नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyachi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे हा शशांक आरशामध्ये बघून बोलत असतो, हे खूपच लॉंग होतंय, मला शॉर्टमध्ये बोलायला हवं. मी असं बोलणार आहे, अपूर्वा माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू मला सोडून कोठेही जाऊ नकोस. तेवढ्यातच पाठीमागून अपूर्वा येते आणि अपूर्वा शशांकला खडूस म्हणून हाक मारते. तेवढ्यात शशांक मागे वळून पाहतो आणि शशांक अपूर्वाला म्हणत असतो, बोल ना अपूर्वा बोल, तुला काही माझ्याबरोबर बोलायचं आहे का? तिला म्हणतो, तू काही बोलू नकोस, मी काही बोलतोय ते ऐकून घे. आणि तो अपूर्वाचे दोन्ही हात हातामध्ये घेतो. तुला खूप महत्त्वाचं मला काहीतरी सांगायचं आहे. आत्याजीने जे तुझ्यासाठी केलं ना ते खूपच छान होतं. त्यावर आता अप्पू म्हणत असते, खडूस ह्यावरती आपलं बोलून झालेलं आहे, तुला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे ना, तू बोल. परत बोलतोय नको बोलू, परत बोलतोय बोल, तुझं चाललंय तरी काय? तुला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे ना माझ्याबरोबर, घे ना मग बोलून. त्यावर शशांक म्हणतो, हो तुला महत्त्वाचं सांगायचं आहे. आणि तो मनामध्ये म्हणतो, अप्पू माझ्या समोर असली तरी मला माझ्या मनातलं तिला का सांगता येत नाही? त्यावर अप्पू म्हणत असते की मला असं वाटत होतं की तू असा म्हणशील की तू कुठेही जाऊ नको, इथेच थांब. त्यावर शशांक म्हणतो, अप्पू तुला काय बोलायचं असेल तर बोलून घे. त्यावर अप्पू म्हणते, मी बोलायचं आहे का? त्यावर अप्पू म्हणते, ठीक आहे, मी माझ्या मनात काय आहे ते तुला सांगून टाकते. अप्पू म्हणते, खडूस मला तुला सांगायचं होतं. आणि तेवढ्यातच शशांकला नेत्राचा फोन येतो. तरी इकडे अपूर्वा म्हणत असते, मला एवढं खडूसला महत्त्वाचं सांगायचं आहे तरी त्याला नेत्राच महत्त्वाची वाटतीये. तरी इकडे खडूस हा नेत्राला म्हणत असतो, तू का मला फोन केलायस? नेत्रा ही शशांकला म्हणत असते, सर मला ह्या सर्वच गोष्टींचा कंटाळा आला आहे आणि मला काही सहन होत नाहीये. त्यावर शशांक नेत्राला म्हणतो, मला काय आता सॉल्व्ह करायचे आहे तुझे प्रॉब्लेम ते तरी सांग. तेव्हा नेत्रा म्हणत असते, नाही सर मला तुम्हाला अजिबात त्रास द्यायचा नाहीये, हा माझा तुम्ही शेवटचा फोन समजा. त्यावर शशांक म्हणतो, अगं काय बोलतीयस तू मूर्खासारखं. त्यावर नेत्रा म्हणते, नाही सर मी तुम्हाला यापुढे कधीही त्रास देणार नाही. असं म्हणून ती फोन ठेवून देते. या फोन ठेवल्यानंतर शशांकला खूप तिची काळजी वाटत असते आणि तो अपूर्वाचं बोलणं न ऐकता तिथून तातडीने निघून जातो. अपूर्वा इकडे म्हणत असते, कसा आहे हा खडूस, मला त्याला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं. नेत्राताईचा फोन आला काय, लगेच तो निघून गेला काय, म्हणजे मी असले नसले त्याला काहीच फरक पडत नाही. मग मी इथे कशासाठी थांबू, मी इथे थांबणार नाही, मी आता निघून जाणार आहे, असं अपूर्वा म्हणत असते. इकडे नेत्रा आता आपल्या हाताने वस्तू इकडे तिकडे टाकते आणि मुद्दाम चक्कर येण्याचं नाटक करते. तेवढ्यातच तिथे शशांक येतो, तिच्या तोंडावरती पाणी शिंपडतो आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो.
तेव्हा नेत्रा नाटकं करत उठते आणि म्हणते, सर तुम्ही इथे काय करताय? मला काय झालं होतं सर? तुम्ही इथे कसे आलात? त्यावर शशांक म्हणतो, हे सगळं काय आहे? तुला चक्कर कशी काय आली? त्यावर नेत्रा शशांकला म्हणत असते, सर मला काहीच माहीत नाहीये. इथे काही लोक आले होते आणि सर तुम्हाला माहीत आहे का, त्यांनी माझ्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना खूप थांबवण्याचा प्रयत्न करत होते, तरी सुद्धा ते आतमध्ये दरवाजा तोडून आले. आता नेत्राही नाटकं करत असते आणि शशांकला तिचं खरं वाटत असतं आणि शशांकला मिठी मारून रडायचं नाटक करत असते. इकडे शशांक तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो, काय झालं आहे हे मला स्पष्टपणे सांग. त्यावर नेत्रा खोटं बोलत म्हणते, कोणीतरी माझ्यावरती लक्ष ठेवून आहे, मी एकटी राहते ना ते त्यांना माहीत असावं, म्हणून ते मला सतत घाबरवण्याचा प्रयत्न करतात, मला खूप त्रास देतात ते. आता ह्या सर्व गोष्टींची मला खूप भीती वाटते आणि नाटकं करत रडत असते. यावर शशांक नेत्राला म्हणतो, हे सर्व आहे ना खूप भयानक आहे आणि या सर्वांवरून माझा एक गोष्ट लक्षात आलेली आहे, तू या घरामध्ये एकटी सेफ नाहीये, तू तुझ्या आईच्या घरी जा राहायला. तेव्हा नेत्रा शशांकला म्हणत असते की नाही सर, मी आईकडे राहायला जाणार नाही. त्यावर शशांक नेत्राला म्हणतो, पण तू मला सांग, तुझं लग्न झालं आहे ना, मग तुझे मिस्टर कुठे आहेत? तुझ्या बरोबर इथे का राहत नाहीत? तुझं लग्न झालं आहे तरी पण दुसरीकडे का राहतात? त्यावर नेत्रा शशांकला म्हणते, ते बाहेरगावी आहेत ना, त्यामुळे त्यांना इकडे येता येत नाही. त्यावर शशांक म्हणत असतो, तुझ्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे त्यांना? त्यावर नेत्रा ही रडायचं नाटक करत असते. त्यावर शशांक आता म्हणतो, पण हे बरोबर नाहीये ना, तू इथे एकटी राहतीयस आणि तुझा फोन आल्यावर मी असं रात्री अपरात्री तुझी मदत कर करायला येऊ शकत नाहीये ना. तेव्हा नेत्रा म्हणते, हो बरोबर बोलताय सर, मी तुम्हाला हात जोडते, मी तुम्हाला कधीही त्रास देणार नाही, मला कितीही त्रास झाला तरी मी तुम्हाला फोन करून इथे बोलवणार नाही, माफ करा सर. त्यावर शशांक हा नेत्राला म्हणत असतो, तू ह्या गोष्टीचा वेगळा अर्थ काढू नकोस, पण या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला काहीतरी मार्ग काढावाच लागेल ना. आणि नेत्राही इथे खूप नाटकं करत असते. आता इकडे अपूर्वाही शशांकची वाट बघत बाहेर थांबलेली असते. ती म्हणत असते की किती उशीर झाला तरी अजून खडूस आलेला नाहीये. ही नेत्राताई तर ना लगेच फोन करते, हा पण लगेच निघून जातो. ही दोघं एका डिपार्टमेंटला आता काम पण करत नाही, मग ही नेत्राताई खडूसला का सारखी बोलवून घेतेय? इकडे शशांक नेत्राला पाणी घेऊन येतो आणि नेत्राला समजवत म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, याच्यावरती काहीतरी मार्ग सापडेल आपल्याला. त्यावर नेत्रा म्हणत असते, सर तुम्हाला नाही माहीत, एक मुलगीनं राहणं किती कठीण आहे या जगामध्ये, किती किती प्रकारची माणसं असतात. त्यावर शशांक म्हणतो, हो तुझं ते पण बरोबर आहे, पण तुला स्वतःची काळजी घेऊन येथे राहायलाच हवं. त्यावर नेत्रा म्हणत असते, मला वाटलं लग्न झाल्यावर सगळं नीट होईल, पण तसं काहीही होत नाहीये.
इकडे आता अप्पू ही शशांकला फोन करत असते आणि फोन लागत असतो तरी शशांक फोन नंबर बघतो आणि फोन उचलत नाही. तो मनोमन म्हणत असतो, हिला तर समजलं की मी नेत्राकडे आलो तर हिला खूप वाईट वाटेल आणि तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे नेत्रा मनामध्ये म्हणत असते, तुम्ही माझ्यासोबत असताना तुम्हाला अपूर्वाचा फोन आलेला अजिबातच आवडत नाही, म्हणूनच तुम्ही तिचा फोन घेत नाही. इकडे अपूर्वाही खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि अपूर्वा म्हणते, खडूस माझा फोन का उचलत नाहीये? तर इकडे नेत्राही नाटकं करत असते आणि शशांकला म्हणते, बघितलं ना शशांक सर, माझा जगून काहीही उपयोग नाहीये, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतो. त्यावर शशांक म्हणतो, नाही तसं काही सुद्धा नाहीये, आपल्याला एकमेकांची मदत लागली आणि तू मला मदतीसाठी बोलवलं तर त्यात त्रास काय एवढा? नाही सर, माझं चुकतं, मी दरवेळेला तुम्हाला फोन करून इथे बोलवून घेत असते, तुम्हाला पण या गोष्टीचा त्रास होत असेल ना, त्यापेक्षा मी एक काम करते, हे आयुष्य संपवून टाकते. तेव्हा शशांक तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यावर नेत्रा म्हणत असते, तुम्ही मला थांबवू नका, मला माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेऊ देत. त्यावर शशांक म्हणत असतो, अगं नेत्रा, हे सोल्युशन नाहीये, तुला यावर फाईट करावी लागेल. तुला तर या सगळ्याचा त्रास होत असेल ना तर तू स्वतःहून यामधून बाहेर पडायला हवी. आणि नेत्राही खूप नाटकं करत असते, पण शशांकला हे सगळं खरं वाटत असतं आणि तो नेत्राला समजवत असतो. त्यावर शशांक नेत्राला म्हणतो, बरं तू एक काम कर, तुझं लग्न झालं आहे तरी तुझा नवरा तुझ्यासोबत का राहत नाही? मग तू त्याचा नंबर दे, मी त्याला कॉल करून सांगतो. त्यावर नेत्रा मनामध्ये म्हणत असते की तूच माझा नवरा आहे आणि तूच तुझ्याबरोबर कसं काय बोलणार? आणि परत पुन्हा तिची नाटकं करायला चालू होतात. त्यावर नेत्रा म्हणते की सर, मी तुम्हाला पुन्हा कधीही त्रास देणार नाही. त्यावर शशांक नेत्राला म्हणतो, माझ्या फोनची बॅटरीसुद्धा संपत आलेली आहे. त्यावर नेत्रा म्हणते, आता तर मी तुम्हाला जाऊनच देणार नाही. त्यावर नेत्रा म्हणत असते, सर आजच्या दिवस तुम्ही कुठेही जाऊ नका, मला खूप भीती वाटतेय. मला माहीत आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मला एकटीला सोडून कुठेही जाणार नाहीये. यावर अप्पू इकडे म्हणत असते, आता नेत्राताईचं खडूस बरं बोलणंही झालं असेल तरी पण तो माझा फोन का उचलत नाहीये? शशांकला नेत्रा समजवत असते तरीही तो थांबायला तयार होत नाही, म्हणून नेत्रा इथे आता चक्कर येण्याचं नाटक करत असते आणि नेत्रा नाटकं करत म्हणत असते, सर मला चक्कर आली, मला बीपीचा त्रास आहे ना, बीपी माझा लो झाला असेल. त्यावर शशांक तिला विचारत असतो, तू काय खाल्लेस का, तुला काय आणू का? त्यावर नेत्रा म्हणते, नाही सर, तुम्ही मला सोडून कुठेही जाणार नाहीये, तुम्ही माझ्या बरोबर असला ना तरी मला आधार वाटतो. आणि ती शशांकचा हात हात धरून रडायला लागते. यावर शशांकला काय बोलावं काही समजतच नाही.
तर इकडे अपूर्वा ही खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती आता शशांकचा फोन करत असते, पण फोन काही लागत नाही, त्याचा फोन स्विच ऑफ झालेला असतो. आता इथे अपूर्वाचा गैरसमज होतो आणि अपूर्वा म्हणते, मी त्याला फोन करू नाही म्हणून त्यांनी फोन स्विच ऑफ केलेला आहे, माझ्यामुळे त्या दोघांमध्ये प्रॉब्लेम यायला नको म्हणून माझा फोन लागू नये म्हणून त्याने स्विच ऑफ केलेला आहे. त्यावर अपूर्वा म्हणते, मी तुझ्यासाठी थांबायला तयार होते, पण तुलाच मी नको आहे म्हटल्यावर मी ते का थांबू. आणि इकडे मा आणि सुहा काकू काम करत असतात, तेथे अपूर्वा येऊन बसते. त्यावर सुहा काकू म्हणते, काय ग अप्पू, भूक लागली आहे का? त्यावर माई म्हणते, मग तू एक काम कर, ही खोबऱ्याची वडी खाऊन बघ कशी झाली आहे ते. तरी इकडे सुहा काकू विचारत असतात, अपूर्वा कशी झाली आहे ग वडी? इकडे अपूर्वा शांतच बसलेली असते, ती काहीच बोलत नाही, तिचं कशामध्येच लक्ष लागत नसतं, तिच्या फक्त डोक्यामध्ये शशांकचाच विचार येत असतो. त्यावर सुहाई म्हणते, अपूर्वा काय झालंय, तू बोलत का नाहीयेस, तुझा चेहरा किती उतरलाय तो बघ. त्यावर अपूर्वा म्हणते, काही नाही झालं. त्यावर आता इथे शशांक येतो आणि शशांक अपूर्वाला म्हणतो, काय झालंय? तरीही अपूर्वा इथे काहीच बोलत नाही, गप्पच बसलेली असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे अपूर्वा ही मानसीला सांगत असते, इकडे मी खडूसला राहिले काय न राहिले काय त्याला काहीच फरक पडत नाही. त्या नेत्राताईचा फोन आला आणि तो लगेच तिच्याकडे निघून गेला. तर इकडे अमीर सुद्धा शशांकला समजवायला आलेला असतो आणि अमीर शशांकला म्हणतो, हे तुझं काय चाललंय शशांक, तू त्या नेत्राचा फोन आला की लगेच निघून जातोस, पण तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते अपूर्वाला सांग ना, कारण तू ह्याच्यामुळे अपूर्वाला एक दिवस गमावशील. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.